नमस्कार शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वितरण होणार होते त्याला सुरू करण्यात आलेले आहे आणि बऱ्याचशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वितरण सुरू झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, हेक्टरी नुकसान भरपाई किती मिळत आहे व तसेच सोयाबीन कापूस अनुदान किती मिळत आहे संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्याआधी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे जे काही आपली नुकसान झाले ते शेतकऱ्यांचे खूप सारे नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई अनुदान जे काही जाहीर केले ते पण जे काही आपल्या मागील 2 महिन्याखाली आचारसंहिता व विधानसभेची निवडणूक होती त्यामुळे कोणतेच योजनाचे किंवा कोणतेच नुकसान भरपाई असो, पीक विमा असो, कोणतेच पैसे वितरण होत नव्हते. आता शेतकरी मित्रांनो, या काही काळा 2-3 दिवसाआधी आपले हिवाळी अधिवेशन संपलेले आहे आणि हिवाळी अधिवेशनामध्ये नुकसान भरपाई असो, पीक विमा असो, लाडकी बहीण असो, अशा बऱ्याचशा योजनाचे पैशाचे जे काही पैसे वितरण होण्याविषयी संपूर्ण मंजुऱ्या घेण्यात आल्या आहेत, म्हणजे की मंजुरी देण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाई वितरण ही सुरू झालेली आहे, कारण की आता बरेचसे दिवस झाले की शेतकऱ्यांना नुकसान होऊन पण अद्याप नुकसान भरपाई मिळाली नव्हती. तर शेतकरी मित्रांनो, हेक्टरी किती नुकसान भरपाई मिळाली? तर शेतकरी मित्रांनो, कमीत कमी शेतकऱ्यांना हेक्टरी 13,600 रुपयापासून नुकसान भरपाई वितरण होण्यास सुरू झालेलं आहे. तर जास्तीत जास्त किती अद्याप कळालं नाही, कारण की शेतकऱ्यांना हेक्टरी 13,600 रुपये मिळत आहेत. आता तुमचे 2 हेक्टर नुकसान झाले, 3 हेक्टर झाले किंवा 5 हेक्टर झाले, आता ते त्याच्यावर अवलंबून आहे. पण शेतकरी मित्रांनो, 2 हेक्टरपर्यंतच नुकसान भरपाई मिळेल अशी माहिती आली होती. तर शेतकरी मित्रांनो, वर्तमानपत्राद्वारे माहिती कळविण्यात आलेली आहे की येणाऱ्या 2 ते 3 दिवसामुळे येणाऱ्या म्हणजे की संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे काही जिल्हे पात्र आहेत त्यामध्ये 22 जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाई वितरण होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये नुकसान भरपाईमध्ये जास्त प्रमुख जिल्हे कोणकोणते होते त्यामध्ये नांदेड होता, जालना होता, हिंगोली होता, औरंगाबाद होता, परभणी होता, धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगर असे बरेच, अकोला असो, बरेचसे जिल्हे आहेत की ते या नुकसान भरपाईमध्ये समाविष्ट होते व त्यातील शेतकऱ्यांना पैसे लवकरात लवकर वितरण होणार आहेत. पण त्याआधी तुम्हाला सांगतो, हे एक काम करा, कारण की शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याचे डिजिटल युगामध्ये आपले आधार कार्ड आणि पॅन कार्ड, आपले आधार कार्ड आणि मोबाईल हे खूप महत्त्वाचे काम झाले आहे. कारण की ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड KYC पूर्ण आहेत व तसेच त्यांचे मोबाईल नंबर आधार कार्डला जॉईन आहेत त्यांच्या खात्यावर लगेच पैसे ट्रान्सफर व्हायत आणि लगेच त्यांना मेसेज येत आहे. त्यामुळे तुम्ही जर तुमचे आधार कार्ड अपडेट नसताना किंवा KYC पूर्ण नसताना ते करून घ्या. व तसेच असे काही शेतकरी असतात की त्यांचे बँक खात्याला आधार कार्ड जॉईन नसते. तर शेतकरी मित्रांनो, जे काही सरकारी योजनेचे पैसे असो किंवा पीक विमा असो किंवा नुकसान भरपाई असो, हे समदे पैसे हे आधार कार्डच्याद्वारे पडत आहेत. कारण की आधार कार्डद्वारे त्या सरकारले सोपं झालं आहे पैसे टाकण्यासाठी. त्यामुळे आधार कार्ड आपले बँकला लिंक आवश्यक असते, कारण की आवश्यक नाही, तुम्ही जर आधार कार्ड लिंक नसले तुम्हाला पैसे पडणार नाहीत. तसेच आधार card KYC, Aadhaar card link व तसेच आपले मोबाईल लिंक हे 3 गोष्टी करून घ्या आणि KYC पण, कारण की शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या काळात तुम्हाला जर पैसे पडले नाहीत तुम्ही खूप चिंतित होताल आणि त्यानंतर त्याचे निदान लागेल, मग ते तुमची राहिलेली सूचीमध्ये पैसे पडतात का नाही ही गॅरंटी नाही.
तर याद्वारे ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचे काम केलेले आहे. लवकरात लवकर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा व तसेच जे काही शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित आहेत किंवा पात्र आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.